मित्रांनो, तुम्हाला त्या मुलाची गोष्ट माहिती आहे का की जो प्रेयसी आणि तिच्या बॉयफ्रेंडमध्ये भांडणं सोडवण्यासाठी जातो आणि काही दिवसांनी त्याच प्रेयसीशी चक्कर जमवून येतो. उद्धव ठाकरेंची गत तशीच झाली आहे का? uddhav thakre हे काँग्रेसच्याच मतावरती आता पॅरासाईट झाले आहे का, की काँग्रेसचे मतच ते त्यांच्याकडे आकर्षित करताय का? याबद्दलच आज आपण बोलू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक मला मोटिवेट करतं, माझ्या चॅनलची रीच वाढवतं, तुमचं एक सबस्क्राईब माझ्या चॅनलची परत रीच वाढवण्यासाठी मदत करतं, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करतं. तर तुम्ही एवढं तर माझ्यासाठी नक्कीच करू शकता, एक लाईक नक्की करा. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत uddhav thakre हे काँग्रेसचीच कशी डोकेदुखी झाली आहे. मित्रांनो, लोकसभेचा निकाल लागला, त्याच्या आधी आपण थोडासा इतिहासात जाऊ आणि हा इतिहास खूप वेळ बोलून झाला, पण तुम्हाला कदाचित तो बोर पण होईल, पण बोलणं गरजेचं आहे आणि ह्या पॅटर्न समजून घेणं गरजेचं आहे की कशा प्रकारे uddhav thakre हे काँग्रेसची डोकेदुखी झाले. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की दोन हजार एकोणवीसचा विधानसभा निकाल लागला महाराष्ट्राचा आणि त्यानंतर आकडा असा फसला की बी जे पी स्वतःच्या भरोशावर सरकार बनवू शकत नाही किंवा भरपूर मतलब जवळपास चाळीस सीट्स बी जे पी ही दूर राहिली आहे आणि चाळीस सीट्स ह्या अपक्ष मिळून किंवा दुसऱ्या पक्षाला फोडल्याशिवाय येऊ शकत नाही. हे माहीत झाल्यानंतर uddhav thakre यांना बाळासाहेब ठाकरे यांनी यांना दिलेलं आश्वासन किंवा मरता वेळेस दिलेलं वचन आठवलं आणि त्यांनी बी जे पीशी दगाफटका केला. त्यांनी बी जे पीशीच दगाफटका न करता त्यांनी बी जे पीशी दगाफटका हा केला. वारंवार जरी दिसत असेल तर ज्या पक्षांनी हिंदू लोकांची नाचक्की केली, ज्या पक्षांनी हिंदू धर्माला नेहमी कमी लेखण्याचा प्रयत्न केला, त्या लोकांसोबत त्यांनी संसार थाटला. म्हणजे लग्न एकासोबत एका एकासोबत केलं, लग्न संसार दुसऱ्यासोबत ठाकला थाटला आणि तिसरंच काहीतरी करून बसले. उद्धव ठाकरेंनी यांनी जनतेने दिलेलं जे मत होतं, जनतेने जो महा महायुती यांना जे मत दिलं होतं त्या मताचा अनादर करून ते uddhav thakre राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत गेले. त्यानंतर अडीच वर्ष घरात बसून मुख्यमंत्री आले. Sharad pawar साहेबांनी लोक माझे सांगती यांच्या त्यांच्या बुकमध्ये हे सुद्धा सांगितलं की uddhav thakre यांनी अडीच वर्षात फक्त अडीच दिवसच मंत्रालयात जाणे हे आम्हाला काही रुचलं नाही, पण त्यांना हे सूट करत होतं कारण की uddhav thakre यांना प्रशासनाची कुठल्याही प्रकारची जाण नाही, uddhav thakre यांना ग्राउंड रियालिटी माहीत नाही, uddhav thakre यांची फक्त घेणा बँक आहे, देण्याबद्दल त्यांना काही माहिती नाही. सत्तेत आल्यानंतर सगळ्यात पहिले वेगवेगळ्या प्रकल्पावर स्टे लावणं, का बरं? कारण की कंठिक मानसिकता जी राहते त्याला आपण म्हणतो ना की खा खूप म्हणजे खटूस माणूस, की मनात असा डाग धरून ठेवणारा माणूस की यांनी विकास कसा केला, मी हा विकास होऊच देणार नाही, अशा प्रकारचे कामं uddhav thakre यांनी सुरू केले. वेगवेगळ्या स्कीम्स असेल, वेगवेगळे प्रोजेक्ट असेल, त्याच्यावरती ठपका किंवा फाईलवरती बसण्याचं काम uddhav thakre यांनी केलं. अडीच वर्ष घरात बसून राहिले, बाहेर आले नाही आणि लोकांना सुद्धा घरात बसून राहण्याची, गरम पाणी पिण्याची हे स्थिती दिली. माझे कुटुंब माझी जबाबदारी, तुमचं कुटुंब तुमची जबाबदारी. राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी कसे काम केले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
पण मित्रांनो, ह्या गोष्टीमध्ये एक गोष्ट झाली, जे लोक सगळे पॅटर्न विचार करत होते की एवढी हिंदू कट्टर हिंदूवादी जी शिवसेना आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत राहू शकत नाही, हे लोकांचा जी गलतफहमी होती त्याला uddhav thakre यांनी वेगळं चुकीचं करून दाखवलं. uddhav thakre हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा कट्टर लांगुल चालून करणारे नेते झाले. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा मुसलमानांचा कोणता नेता असेल तर ते पवार साहेब नाही, तर ते काँग्रेस नाही, तर ते uddhav thakre आहेत. आज तुम्ही जनता गल्ली गल्लीत जा, गल्ली बोळ्यात जा, शहरातल्या कोणत्याही मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला विचारा की उद्धव ठाकरेबद्दल काय विचारता, तो उद्धवजी बहुत बडे नेता आहे. त्याचं कारण कारण की मुस्लिमांची लांगुल चालनाची जी हद राहते ती उद्धव ठाकरेंनी पार केली. औरंगजेबाला हा हे माहिती आहे की औरंग एक काश्मीरचा औरंगजेब नावाचा पोलीस माला होता, तो शहीद झाला, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. पण ज्या प्रकारे त्यांनी त्या गोष्टीला ॲड्रेस केलं, ज्या प्रकारे औरंगजेबाचे गुणगान त्यांनी गायले, त्याच्यावरून मुस्लिम समाज त्यांच्याकडे आकर्षण होणार हे नक्कीच होतं. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हे की जो मुस्लिम समाज हा शिवसेनाला वाळीत टाकत होता त्याच मुस्लिमांचे नेते हे uddhav thakre झाले. आणि उद्धव ठाकरेंना हे कळून चुकलं की आता मुसलमान आपल्या बाजूने आहेत, कारण की त्यांना हे कळून चुकलं की ज्या प्रकारे विनायक विनायक दामोदर सावरकरांना शिव्या देणाऱ्या व्यक्तींसोबत आपण बसतो, ज्या प्रकारे आपण शेंडी दानव्याचं हिंदुत्व जानव्याचं हिंदुत्व आपण असे शब्द बोलतो, ज्यावेळेस पालघर हत्याकांड आपल्या याच्यात झाला, दोन साधूंची हत्या करण्यात आली, आपण घरात घुसून राहिलो, काहीच करू शकलो नाही, त्यामुळे हिंदू आपल्याशी नाराज होणार. पण हा जो समाज आहे याला फक्त बीजेपीला शिव्या दिल्यानंतर जो समाज खुश होतो, जो हिंदू धर्माला शिव्या दिल्यानंतर समाज खुश होतो, तो समाज आपल्या मागे नक्कीच उभा राहील जर आपण बीजेपीच्या विरोधात सतत बोलत राहिलो. तर अवाच्य भाषेमध्ये संजय राऊत असेल किंवा उद्धव ठाकरेचे बाकीचे लोक असेल किंवा uddhav thakre असेल, जेवढं पवार साहेबांचं किंवा काँग्रेस ही मोदी विरुद्ध बोलत नाही किंवा अमित शाह विरुद्ध बोलत नाही, त्याच्यापेक्षा किती पट समोर जाऊन uddhav thakre हे बीजेपी विरुद्ध बोलू लागले. उद्धव ठाकरेंचे परतीचे दोर हे पवार साहेबांनी कापून टाकले, हे आपण नेहमी बोलत आलो. का बरं? कारण की उद्धव ठाकरेंना मोदींवरती टीका करण्यात एवढं समोर ढकलून दिलं की परत बीजेपीच्या आणि त्यांच्या मन जुळणार नाही याची खात्री मात्र पवार साहेबांनी करून घेतली. मित्रांनो, आज uddhav thakre हे काँग्रेसच्या जे व्यूहरचनात अटकले होते तेच व्यूहरचना ते युनो उनो रिव्हर्स म्हणतात ना, ते कसं झालं हे तुम्हाला सांगू इच्छितो. कारण की आता महाराष्ट्रातला मुस्लिम समाज uddhav thakre यांच्याकडे नेता म्हणून बघतो. तुम्हाला ती म्हण माहिती असेल, युपीमध्ये ती म्हण चालते, पहिले अपना भाई फिर जो भाजपा हराई फिर सपाई. मुस्लिम समाज मत कुणाला देतो तर सगळ्यात आधी आपल्या भावाला देतो. त्यांचा भाऊ म्हणजे कोण, तर दुसरा मुस्लिम व्यक्ती. नंतर जो भाजपा हराई, नंतर कोण, तर जो भाजपाला हरवेल तो. आणि तिसरा सपाई म्हणजे आम्हाला पार्टी महत्वाची नाही, आम्हाला तो व्यक्ती महत्वाचा आहे जो आमचं लांगुल चालून करेल, जो आमचे कट्टरपंथीला वा वाढ देईल, जो आम्ही घुसपेट करतोय त्याच्यावरती बोलणार नाही, आणि जो हिंदूंच्या विरोधात दिसेल किंवा जो बीजेपीच्या विरोधात दिसेल त्याला आम्ही मत करू.
uddhav thakre यांच्या मातोश्री घरासमोर आजपर्यंत कुणाची जाण्याची हिंमत नाही झाली, तीच हिंमत या कट्टरपंथींनी दाखवली आणि गद्दार uddhav thakre हे नारे मातोश्री समोर गुंजू लागले. वक्फ बोर्ड याच्या अगेन्स्टमध्ये उद्धव ठाकरेंनी मत नाही केलं, फक्त ॲबस्टेन राहिले म्हणून uddhav thakre गद्दार है असे नारे हे मातोश्री समोर लागू लागले. पण आज उद्धव ठाकरेंनी त्याच्यानंतर मग परत विरोधात गेले, परत वक्फ बोर्डच्या विरोधात स्टँड घेतलं आणि जमिनीला हात लावू देणार नाही अशी मागणी किंवा असं आव्हान उद्धव ठाकरेंनी मुस्लिम जनतेला केलं आणि जनता परत एकदा त्यांच्या मागे उभी राहिली. आज मुस्लिम समाजाचं एकमेव महाराष्ट्रात नेतृत्व म्हणजे अबू आझमी नसून uddhav thakre आहेत, जनाब uddhav thakre. मित्रांनो, काँग्रेसची डोकेदुखी कशी झाली हे तुम्हाला मी कसं सांगतोय त्याचं कारण म्हणजे असं की आज महाराष्ट्रातला मुसलमान काँग्रेसला मत न देता उद्धव ठाकरेंना मत देतो. मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळपास तेरा पर्सेंट मुस्लिम समाज समजला जातो आणि तो तेरा पर्सेंट मुस्लिम समाज uddhav thakre आणि काँग्रेस जर वेगळी लढली तर नव्वद टक्के हा उद्धव ठाकरेकडे वळण्याची शक्यता आहे. raj thakre आणि उद्धव ठाकरेमध्ये होणारी युती याच्याबद्दल आपण नंतर कधी बोलू, त्याच्याबद्दल आपण नंतर कधी याच्यासाठी सांगू की तसं जर त्यांचे केमिस्ट्री जुळली किंवा raj thakre आणि उद्धव ठाकरे यांची जर अलायन्स झाली तर मुस्लिम समाज कुणाकडे जाईल. पण आजच्या कंडिशनमध्ये नव्वद टक्के मुस्लिम समाज हा काँग्रेसला मत न करता uddhav thakre यांना मत करेल. त्यामुळे जो काँग्रेसचा पारंपरिक मतदार समजला जातो, म्हणजे महाराष्ट्रात काँग्रेसचा जसं पारंपरिक एस सी समाज समजला जातो, एस सी एस टी समाज, काही बाकी समाज आणि मुस्लिम समाज, हा जो पारंपरिक समाजाला जर उद्धव ठाकरेचं उबाठाचं मशालचं बटन दाबायची सवय झाली तर तो काँग्रेसकडे वळणार नाही. अशाच प्रकारच्या घटना काँग्रेससोबत इतर राज्यांमध्ये सुद्धा झाल्या. ते उत्तर प्रदेशमध्ये बसपा असेल, यादव असेल, आपले अखिलेश यादव असेल, मुस्लिमांच्या वोट त्यांना जातात. बाकी बिहारमध्ये लालू प्रसाद यादव असेल आणि बाकी बाकी समाज असेल बाकीकडे. तसं महाराष्ट्रामध्ये काँग्रेससोबत जर झालं तर uddhav thakre हे काँग्रेसला महाराष्ट्रात पार संपवून टाकतील हे नक्की. तुमचं मत काय हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.